शिवार आंबेडकर, माझ्या आयुष्याचा करार आंबेडकर, माझ्या सारं घरदार आंबेडकर, माझ्या शब्दांचा विचार आंबेडकर, हे जगणं माझं आणि माझा प्रचार आंबेडकर, अन्यायावर वार आंबेडकर, समतेचा विचार आंबेडकर. काय विचारतोस कोण आहे आंबेडकर? म्हणून बोलतो. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती, तळपतात तेजाने तुझ्या धरतीवरती. एक ज्ञान कोटीने कोटी कोटी ज्योती, तळपतात तेजाने तुझ्या धरतीवरती. अंधार दूर तो पळे भीमा तुझ्या जन्मामुळे, तुझ्या जन्मामुळे. जकडबंद पायातील साखळ दंड, तळातळ तुटले तू ठोकताच दंड. जकडबंद पायातील साखळ दंड, तळातळ तुटले तू ठोकताच दंड. झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे. कुजे वृक्ष होतास तैसा समाज, हिरवी हिरवी पाने आणली तयालाच आज. कुजे वृक्ष तैसाच होता समाज, हिरवी हिरवी पाने आण तयालाच आज. अमृताची आली फळे भीमा तुझ्या जन्मामुळे, अमृताची आली फळे भीमा तुझ्या जन्मामुळे. का.